गंभीर रुग्णावर Yashoda hospital सिकंदराबाद येथे उपचार. सिकंदराबाद येथील यशोदा हॉस्पिटलच्या टीमने आपल्या अचूक निदानातून आणि उपचारातून नांदेड येथील 35 वर्षीय युवक शेख मोहम्मद शकील यांची आतड्याला दुखापत, छिद्र, पेरिटोनिटिस, बहुअवयव निकामी संसर्गावर यशस्वीपणे उपचार करत त्यांना जीवनदान दिले. 20 ऑगस्ट रोजी हॉटेल चंद्रलोक येथील आयोजित पत्रकार परिषदेत डॉक्टर दुर्गेश साताळकर यांनी दिली. नांदेड येथील 35 वर्षीय युवक शेख मोहम्मद शकील यांच्या आतड्यांना गंभीर मार लागल्याने त्यांच्यावर नांदेड येथील यशोसाई हॉस्पिटल येथे ऑपरेशन करून प्राथमिक उपचार करण्यात आले. त्यानंतर त्यांची एकंदरीत परिस्थिती लक्षात घेऊन त्यांना यशोदा हॉस्पिटल येथे पाठवण्यात आले. यावेळी त्यांचे किडनी फंक्शनिंग व्यवस्थित नव्हते, तर क्रिएटिन 6पेक्षा जास्त होते. तसेच त्यांना डायलिसिस करावे लागत होते.
हा, ह्यांना नांदेडमध्ये काहीतरी पोटाचा त्यांना मार होता. माझी प्रायमरी सर्जरी करून बरेच ॲडजस्ट करून ते तिथे जेव्हा रेफर झाले होते, तेव्हा ऑलरेडी मल्टी ऑर्गन फेलियर आणि किडनी डॅमेज, डायलिसिस रिक्वायरमेंट होते. लंगमध्ये पण इन्फेक्शन झालं होतं, ब्लड इन्फेक्शन आणि व्हेंटिलेटरवर होते ते आणि पूर्ण ते ऑलमोस्ट अनकॉन्शियस स्टेटला या अवस्थेमध्ये त्या हॉस्पिटलला शिफ्ट झाले, Yashoda hospital. तर स्टार्टिंगपासून पूर्ण व्यवस्थित अँटीबायोटिक देऊन, पूर्ण केअर करून स्लोली आम्ही व्हेंटिलेटर हळूहळू काढून टाकलं. ओव्हर पिरियड ऑफ 2-3 महिन्यामध्ये पूर्ण व्हेंटिलेटर काढून टाकलं. किडनीमध्ये पण सिग्निफिकंट रिकव्हरी झाली. आता गेले 2 महिन्यापासून त्यांना डायलिसिस पण गरज नाही. क्रिएटिनिन थोडंसं हायर लेवलला आहे, पण त्याच्याकडे डायलिसिसची काही गरज नाही. पूर्ण आतड्याचे जे पेरिटोनायटिस आहे ते अँटीबायोटिकमुळे त्याच्यामुळे ते व्यवस्थित रिकवर झालं. सर्जरी व्यवस्थित झाली आणि कोलोस्टॉमी क्लोजर पण करून टाकलं. सध्या पेशंटला कुठलाही होल वगैरे काहीच नाही आहे. स्वतः स्वतः सकाळी खात, पोट वगैरे व्यवस्थित साफ होत आहे. आणि हे हा बाकीच्या गोष्टी आहेत, तर स्वतः त्या थोडासा 2-3 महिने ते रिकवर करण्यात. तो पेशंट स्वतः पूर्ण व्हेंटिलेटरवर अनकॉन्शियस स्टेटमध्ये आला होता. डिस्चार्ज झाला, पुन्हा स्वतः चालत होता, त्या हॉस्पिटलमधून बाहेर आला. तर हे महत्त्वाचं. पेशंट जो स्थितीमध्ये होतो की जो वाचेल का नाही ह्या परिस्थितीमध्ये होता, तेव्हा आमच्याकडे रिसीव्ह झाला होता. हा पेशंट व्यवस्थित बरा होऊन बाहेर वापस त्या नातेवाईकांना मिळाला.